राजूभाऊ, मी पंढरपूरला गेलो होतो. गेल्यानंतर मी महाद्वारामध्ये, मी लहान होतो, चिमुकला होतो, लहानपणापासून मी वारीमध्ये जायचो. मला गावातले लोक एक एक रुपये, दोन दोन रुपये, पाच पाच रुपये असे गोळा करून गावातले दोन भजनी मला आणून द्यायचे. 600 रुपये व्हायचे मला, 600. मग ते 600 रुपये घ्यायचे आणि मग मला त्या बसायला गाडीत नव्हतं जात मी, ट्रकवर मला वरती बसून द्यायचे, पैसे नसायचे म्हणून. थंडी असो, पाऊस असो, तसंच कडकड कडकड बसायचो आम्ही वरतीच, पण जायचं देवाकडं. एक वेळेस तर अक्षरशः मायबाप माझ्याकडे 50च रुपये होते. आता कसं जायचं? पण नाही, पैशामुळे वारी कॅन्सल नाही करायची, जायचं म्हणजे जायचं. तरीही मी 50 रुपयात त्या ट्रकवरती थंडीत गेलो, पण वारी नाही चुकायची. वारीत काय काय अनुभव आला ना माझ्या देवाचा, माझ्या माऊलीचा, काय सांगावं. प्रेम करा रे, मनातून प्रेम करा, अंतःकरणातून प्रेम करा. कधीतरी म्हणा की तो माझ्या सोबत आहे, कधीतरी म्हणा माझ्या सोबत आहे, मला घाबरायची गरज नाही, आहे ना माझ्या पाठीमागं तो, माझ्यासोबत आहे माझा देव, मी एकटा नाही आहे. गेलो मी, 600 रुपये होते माझ्याकडे, तसंच राहायचो. आणि सुदाम भाऊ, मी 15-15 किलोमीटर पखवाज वाजवलेला आहे. अक्षरशः भजनी म्हणायचे, अरे ते पोरगं मरल. कधी थकत नव्हतो मायबाप, मी कधी थकलो नाही. संप्रदायामध्ये, परमार्थामध्ये मी थकलोच नाही कधी. 9ला बसलेला माणूस सकाळच्या 5ला 4ला उठलेलो मी. 12-12 तास मी एका ठिकाणी बसून होतो, नाही थकलो मी कधी. आणि मला फळ दिलंय, दिलंय मला फळ. महाद्वारामध्ये गेलोय आणि अचानक महाद्वारातून बाहेर आलो मी. आणि बाहेर आल्यानंतर एका दुकानामध्ये मला माझा पंढरीनाथ दिसलाय. पटकन त्या दुकानाकडे वळालो मी, पाहिलं आणि थांबलो 2 मिनिटं तिथे. त्या दुकानदाराला म्हणलं, काका, ओ दादा, विठ्ठलाची मूर्ती केवढ्याला आहे हो, देव केवढ्याला आहे? त्यानं सांगितलं 400 रुपये. असं आहे का, बरं. तिथेच थांबलो मी बाजूला, जावं वाटलं ना मला. मायबाप परत विचारलं, दोघं घ्यायला किती किती पैसे लागतात? ते म्हणजे 400 लागतात, एकाचे 200 आहेत. म्हणजे 400 नव्हते माझ्याकडे. मी म्हटलं मग एक घेण्याकरता? ते म्हणजे 200 रुपये. माझ्याकडे 200 होते मायबाप. महाद्वाराच्या पाठीमागे, विठ्ठलाच्या महाद्वाराच्या पाठीमागचे गेले.
मी 200 दिले आणि देवाला हातात घेतलं मायबाप. हात थर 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 कापू लागला. हातामध्ये घेतलं, सारखं पाहत होतो, छातीशी लावलं, छोटासा होतो मायबाप. मी निघून चाललो, पण जाता जाता राजीभाऊ असं झालं, आठवण आले आणि पाठीमागं पाहिलं मी दुकानदाराकडे. तर पाहिल्याबरोबर मला रुक्मिणी आईसाहेब एकट्याच उभ्या दिसल्या. अरे देवाला घेऊन चाललो पण रुक्मिणी आईसाहेब एकट्याच उभ्या आहेत. पुढं पाऊल ओढत नव्हतं मायबाप. पाठीमागं आलो, काका रुक्मिणी आईसाहेबाला द्या ना. ते म्हणे 200 रुपये द्या ना. खिशे पाहतो, खिशात पैसे नाही आहे. तिथून जाऊ वाटाना, एकटा देव माझ्या हातामध्ये आहे. माझे मित्र तिथं आले, त्यांना सांगितलं काही करा मला 200 द्या ना उसने, मी देऊन टाकेल तुमचे, देऊन टाकेल, मला द्या ना उसने. मायबाप मी ते उसने 200 घेतले आणि ज्यावेळेस विठ्ठल रुक्मिणीला हातात घेतलं ना, घट्ट मिठी मारली, एवढा आनंद झाला मला. अरे उड्या मारत उड्या मारत उड्या मारत रावटीपर्यंत गेलो आणि माझ्या बॅगमध्ये त्यांना एवढं मस्त ठेवलं ना. खाली आलो का 5 मिनिटं झाले की पुन्हा बॅग वरती जायचं ट्रकमध्ये, पुन्हा बॅग खोलायची, पुन्हा पाहायचं, घट्ट मिठी मारायची, माझा देव, पुन्हा ठेवून द्यायचं, पुन्हा खाली यायचं. कुठंच मन लागत नव्हतं. परत ट्रकमध्ये जायचं, पुन्हा बॅग काढायची, पुन्हा काढायचं, पाहायचं, छातीशी लावायचं. मायबाप देवाला भेटण्याकरता मला ट्रकवाले बोलायचे, खूप बोलायचे मला ते. पण एक वेळेस मला कातल्यानंतर मी म्हटलं नाही ना, माझा देव आहे तिथे, मला एकदा भेटू द्या त्याला. परत जावं त्या ट्रकमध्ये, पिशवी खोलावी, माझ्या विठ्ठल रुक्माईला, माझ्या पांडुरंगाला, माझ्या विठ्ठलाला, माझ्या मायबापाला परत छातीशी घट्ट पकडावं. कारण मला माहिती आहे मायबाप, त्याच्याशिवाय जीवनात काहीच खरं नाही. हा समाज दुःखात साथ देत नाही रे, हा समाज सुखात साथ देत, दुःखात साथ देत नाही. हा सांभाळणारा फक्त तोच आहे, त्याच्याशिवाय काहीच खरं नाही मायबाप, काही खरं नाही. सगळं करतो रे, लहान लेकरासारखं खालच्या दर्जे कामे करतो रे तो, काही करत नाही जीवनात तो, सगळं करतोय, पण आपल्याला तो भास होत नाही की हे काम माझ्या देवानं केलंय. हा तो करतोय, सगळी कामं करतोय. अरे अचानक एखादी गाडी बंद पडल्यानंतर त्या ठिकाणी अचानक कोणीतरी येत आहे, गाडी सुरू करून देतोय. कोण आहे तो? तो जगाचा मायबाप आहे ना. अरे करुणामध्ये महारोग होऊन गेला मायबाप, अनेक लोक मदतीला धावले रे. कोणी अचानक यावं, मदत करावी, घरी आणून सोड. कोण आहे तो? कोण आहे?
कधीतरी एखाद्या संकटामध्ये हॉस्पिटलमध्ये गरज पडल्यानंतर एक कोणती नर्स येते, अतिशय मदत करून जाते. कोण आहे तो? क्षणोक्षणी एखादा व्यक्ती आपला खूप मदत करतोय, कोण आहे तो? कोण आहे तो? अरे कोण्या ना कोण्या रूपामध्ये तोच माझा भोलानाथ, माझा पंढरीनाथ कोण्या ना कोण्या रूपामध्ये येऊन आपल्याला सहज मदत करून जातो रे. कोण येतो? तोच आहे. हे माणसं काय मदत करणार रे? हे माणसं मदत करत नाहीये. ही माणसं फक्त माणसाला खेकड्यासारखी खाली ओढतात. हा माणूस आहे. ही माणसं मदत करत नाही. जी मदत करतोय ना तोच एखाद्याच्या रूपात येतोय आणि ही मदत करून जाते माईबाप. माणसाची वृत्ती ही खेकडे पद्धतीची, एखादा वरती चाललं की त्याला ओढत राहणे. विश्वास ठेवा त्याच्यावर, प्रेम करा, प्रेम करा माईबाप. पूर्ण कथा तुमच्या लक्षात नाही राहिली ना, एकदा तुमच्या डोळ्यात भगवंताविषयी अश्रू आले असं समजा, देवा भेटलास तू मला. एकदा देवासाठी, माझ्या भोलेनाथासाठी एकदा अश्रू डोळ्यात आले ना, भेटला रे तो, भेटला. झाली पूजा मायबाप, झाली पूजा. देवासाठी रडणं हीच महापूजा आहे. त्याच्यासाठी आपलं हृदय पाझरणं हीच महापूजा आहे. त्याच्यावर प्रेम होणं ही महापूजा आहे.